ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबक नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी सुरू झालेली असताना नगराध्यक्ष पदासाठी एक सक्षम, शिक्षित आणि जनसंपर्कात नेहमीच पुढे असलेली उमेदवार त्रिवेणी सोमनाथ तुंगार यांनी जोरदार प्रचाराला प्रारंभ केला आहे. त्रिवेणी तुंगार या BCom शिक्षित असून गेली अनेक वर्ष सामाजिक, राजकीय आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत आहेत. शैक्षणिक मदत, गरजू कुटुंबांना आधार, विविध सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांमधील योगदान यामुळे त्या स्थानिक पातळीवर एक आदर्श नेतृत्व म्हणून उदयास आले आहेत. स्थानिक नागरिक, महिला बचत गट तसेच युवकांमध्ये त्रिवेणी तुंगार यांच्याबद्दल मोठा उत्साह आणि विश्वास दिसून येत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि आधुनिक सुविधा या सर्व क्षेत्रांमध्ये ठोस बदल घडवून आणण्याचा निर्णय त्यांनी व्यक्त केला आहे. त्रिवेणी तुंगार यांनी सांगितले की नगराध्यक्ष पद हे केवळ प्रतिष्ठेचे नव्हे तर जबाबदारीचे स्थान आहे. नागरिकांच्या अडचणी, प्रश्न आणि विकासाच्या अपेक्षा आम्ही वेळेत पूर्ण करू. त्र्यंबक शहर एक विकसित, सुरक्षित आणि प्रगत शहर करण्याचे आमचे ध्येय आहे. शिवसेनेच्या स्वाभिमानी नेतृत्वाचा त्यांना मजबूत पाठिंबा असून पक्षातील ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यांच्या प्रचारात सहभागी होत आहेत. नागरिकांकडून मिळणारा पाठिंबा पाहता या निवडणुकीत त्रिवेणी तुंगार या एक प्रभावी आणि मजबूत दावेदार म्हणून पुढे येत आहेत, यात शंका नाही. त्र्यंबक शहराच्या विकासाची नवी दिशा आणि नवा संकल्प हेच त्रिवेणी तुंगार यांच्या प्रचारातील मुख्य ब्रीदवाक्य ठरत आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.